तर बघा आज बनवलाय vajari मसाला. तर vajari मसाला हा कशा पद्धतीने बनवलाय व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आज मी vajari मसाला हा कोणता मसाल्याचा वापर करून बनवलाय. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही आणली आहे छान अशी vajari. Vajari बघा स्वच्छ धुवून घेतली आहे, कापून घेतली आहे. तर तुम्हाला जर vajari साफ करण्याचा व्हिडिओ हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ चेक करू शकता. आणि vajari अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आपल्याला साफ करता येते. तर बघा ही vajari मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता vajariला अगोदर आहे ना मी हळद आणि फक्त मीठ लावून ठेवणार आहे. हळद बघा आपली शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्याचीच हळद आहे. त्याच्यानंतर बघा मीठ टाकते. तर बघा हळद आणि मीठ लावून घेतले, टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे छान असं आहे ना ह्याला लावून घ्यायचंय आणि साधारण 5 ते 10 मिनिटासाठी आपण ही बाजूला करून ठेवूया. तर बघा हे छान असं लावून झालेलं आहे. तर बघा साहित्य घेतले, हिरव्याच मिरच्या आहेत पण त्या अशा छान अशा लाल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर लसूण घेतली आहे, आल्याचा तुकडा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. अगोदर मी हे ना टेचून घेणार आहे. तर बघा आपला मसाला असा म्हणजे मसाला म्हणजे अद्रक लसूण आणि कोथिंबीर अशी छान टेचून झालेली आहे. तर बघा आपला हा टेचा जो आहे तो टेचून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. आता ह्याच्यासाठी साहित्य म्हणाल ना तर आपल्याला एक कांदा लागणार आहे. जर आपल्याला वाटत असेल कांदा टाकायचा आहे तर टाकायचा आहे, आणि जर नको वाटत असेल तर कांदा नाही टाकला तरी हरकत नाही, फक्त ह्याच्यावरती खूप सुंदर होतं. बघा झटपट जर तुम्हाला vajari हवी असेल ना तर तुम्ही कुकरला शिजवू शकताय, पण कुकरला जेव्हा आपण vajari शिजवतो ना त्यावेळेस पहिली शिटी जेव्हा येण्यासाठी प्रेशर आतमध्ये तयार होतो त्यावेळेस आहे ना ज्यावेळेस आपण फोडणीला घालणार त्यावेळेस कुकरची फ्लेम फुल ठेवायची. पण ज्यावेळेस प्रेशर निर्माण होतो आणि प्रेशर निर्माण झाल्यानंतर शिटी होते आणि शिटी होऊन सगळी वाफ बाहेर जाते, तर ते तसं न करताय ना जर आपण त्यावेळेस आहे ना कुकरची शिटी होऊन द्यायची नाही, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि अगदी 20 मिनिटासाठी आहे ना गॅस स्लो फ्लेमवरती ठेवून द्यायचा. म्हणजे आपली vajari छान अशी 20 मिनिटामध्ये ती शिजून जाते, म्हणजे बाहेर वाफ जात नाही पण vajari आतल्या छान शिजते. तर आता मी बनवतीये कढईमध्ये, म्हणजे अगदी वाफेवरती बनवणार आहे. तर चला आपण तिकडे बघूया. तर बघा vajari मी 10 मिनिटासाठी ठेवून दिली होती. कढईमध्ये बघा तेल टाकतीये. बघा वजरीला थोडा ना उग्र वास असतो म्हणून थोडंसं हिंग टाकतीये. त्याच्यानंतर आपण जो खरडा बनवलाय ना तो खरडा टाकणार आहे. बघा लसूण, मिरची, आल्याचा तुकडा हे कच्चं होतं, पण आपला खरडा असा छान याच्यामध्ये खमंग परतला गेला पाहिजे, ही काळजी घ्यायची आपल्याला. तर बघा आपला खरडा आहे ना असा खमंग फ्राय झालेला आहे. आता बघा पाटा धुवूनच पाणी घेतलेलं आहे मी, अगदी थोडंसं तेही छान असं याच्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे खरडा सुद्धा आहे ना शिजेल सुद्धा सुंदर आणि त्याची टेस्ट सुद्धा आहे ना अप्रतिम येते. मित्रांनो ही recipe तुमच्या घरी नक्की बनवून बघा, तुम्हालाही प्रचंड आवडेल. आणि हो, काय होतं ना आपण व्हिडिओ सगळे बघतो पण लाईक करायचं खरंच राहून जातं. तर कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आपला मसाला असा म्हणजे खरडा असा छान फ्राय झालाय. तर बघा vajari जी धुवून हळद आणि मीठ लावून घेतली आहे ती vajari टाकते. आपल्याला vajari आहे ना फुल फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची आहे. जर आपण कुकरमध्ये ठेवत असेल ना, म्हणजे बनवत असाल ना, तर कुकरची सुद्धा फ्लेम आहे ना फुलच ठेवायची आपल्याला अगोदर. तर बघा वजरीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, वजरीच्या अंगचं जे पाणी असतं त्याच्यातच आपल्याला ती शिजवायची आहे, म्हणजे तिची चव आहे ना खरंच अप्रतिम येते. बघा 5 मिनिटं आहे ना फुल फ्लेमवरती झाकण लावून शिजवून द्यायची आपल्याला. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, वजरीला बघा कसं छान पाणी सुटले. आणि आता आपल्याला आहे ना गॅसची फ्लेम स्लो करून 25 मिनिटं आपल्याला ही vajari छान अशी शिजवून द्यायची आहे. जर आपण कुकरमध्ये बनवत असाल तर 20 मिनिटं गॅसची फ्लेम स्लो करून अगदी शिजवून द्यायची.
बघा 20 ते 25 मिनिटं झाली आहेत. vajari बघा आपली, खरं सांगायचं ना प्रचंड खमंग सुगंध सुटलेला आहे. मी 40 मिनिटं म्हटलं होतं, अजून 20 मिनिटं आपल्याला ही vajari शिजवून द्यायची. मी पाणी न टाकता शिजवतीये, त्याच्यामुळे बघा मध्ये मध्ये आपल्याला खोलून बघायची आहे, नाहीतर खाली लागू शकते. बघा मंडळी, vajari आपली होत आलेली आहे. इकडे मी घेतलाय साहित्यामध्ये अर्धा कांदा घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, त्याच्यानंतर लसूण घेतली आहे, मिरची, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर बघा देठासह घेतलेली आहे, म्हणजे कवळ्या काड्या घेतल्यात. नेहमी आपण आहे ना सुकं खोबरं वापरतो, तर ओल्या नारळामध्ये सुद्धा vajari बनवून बघा अतिशय सुंदर होते. कांदा बघा अगदी आपल्याला पाहिजे तसं असा बारीक कापून घ्यायचे. थोडंसं तेल टाकते बघा आणि आपल्याला मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा तेल तापले, कांदा टाकून घेते. आता जो मसाला आपण करणार आहोत ना हा जास्त भाजायचा नाही आपल्याला. बघा आपला कांदा साधारण लालसर झालेला आहे. त्याचे ओलं खोबरं घेतलंय, ते ओलं खोबरं टाकते. त्याच्यानंतर बघा लसूण, आलं आणि मिरची जे कापून घेतले तेही आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर बघा आता मी फ्राय करते. बघा साधारण आपला असा मसाला फ्राय झालेला आहे. गॅस बंद करते आणि हा लगेचच आपण वाटायला घेणार आहोत. तर बघा ह्याच्यामध्ये फ्राय न केलेली कोथिंबीर आणि बघा जो आपण मसाला फ्राय करून घेतलाय ना तो मसाला असा छान आपल्याला वाटून घ्यायचा आहे.
बघा आता हे आपल्याला आहे ना मसाला छान वाटून घ्यायचा आहे. तर बघा मी फक्त आहे ना अर्धा कांद्याचा वापर केलेला आहे आणि ओलं खोबरं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर असं पाट्यावर वाटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये अगदी पटकन वाटू शकता. मसाला बघा आपला छान झालेला आहे आणि vajari सुद्धा म्हणाल ना तर आपली आता छान शिजत आली आहे. तर बघा मसाला काढून घेते. तर बघा आपली vajari सुद्धा आता छान अशी शिजत आली आहे. मंडळी त्यावेळेस आपल्याला वाटतं ना की vajariला पाणी सुटत नाही आहे आणि vajari खाली लागतीये, तर थोडंसं ना पाणी गरम करायचं आणि एक अर्धा ग्लासभर पाणी जर आपण त्याच्यामध्ये टाकलं ना तर ते छान आणखीन लागत सुद्धा नाही आणि बघा व्यवस्थित शिजली जाते. तर बघा आपली ही vajari तयार झाली आहे, म्हणजे शिजून झाली आहे. तर आता आपण आहे ना पुढची तयारीला लागूया. गॅसवरती बघा पॅन ठेवलाय. पॅनमध्ये जे कांदा खोबरं भाजलं होतं त्यातलं बघा थोडंसं तेल राहिलेलं आहे, ह्याच्यातच थोडंसं तेल टाकते. तर बघा तेल छान तापलंय. बघा अगोदरच आपण vajariला हळद टाकलेली आहे, तर तेल छान तापलंय. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, तो टाकून घेते याच्यामध्ये. काहीच जास्त आपल्याला मसाल्यांचा वापर करायचा नाही. 2.5 चमचा मी याच्यात वापर केलाय. मीठ सुद्धा बघा आपण अगोदरच टाकलं होतं. आता बघा थोडीशी vajari याच्यात टाकून घेते. थोडासा बघा पाण्याचा हात मारते. बघा वरून थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे. बघा सुकी सुकी vajari अगदी.
तर बघा vajari फ्राय आपली तयार झाली आहे, बाजूला करून ठेवूया. तर बघा तेल टाकते. बघा तेल थंड आहे ना तरच आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला टाकते. आता बघा जो आपण मसाला वाटून घेतलाय ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये खमंग असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण कच्च्या खोबऱ्याचा वापर केलाय. मसाला बघा आपला खमंग परतला गेलाय. आता जे पाटा धुवून घेतलेलं पाणी आहे ना ते थोडंसं पाणी टाकते बघा. आणि आपल्याला हा छान असा मसाला आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो करून एक 2 ते 3 मिनिटासाठी आहे ना आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा 2 मिनिटं झालेली आहेत. हा हा एक नंबर. बघा कसा मस्त मसाल्याला तवंग आलेला आहे. आता गॅसची फ्लेम फुल करते. vajari शिजतानाच आहे ना मी पुरेसं मीठ टाकलंय, त्याच्यामुळं मी आत्ता एक्स्ट्रा मीठ टाकत नाहीये. जर आपल्याला पाहिजे असेल तर वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. तर बघा आता ही जी vajari होती शिजलेली ही आता याच्यात टाकून घेते. छान फ्राय करून घ्यायची आहे. आता बघा vajari शिजवलेलं जे पाणी आहे म्हणजे भांडं आहे ते असं व्यवस्थित धुवून घेतलंय, कारण त्याला असं तेल वगैरे सगळा मसाला होता. तर तेच पाणी आता आपल्याला याच्यात टाकायचंय. बघा एवढंच पाणी टाकलंय मी आणि आता हे छान आपल्याला एक 5 मिनिटासाठी शिजून घ्यायचंय. तर बघा वाव जबरदस्त. थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून ठेवते आणि एक 2 मिनिटं फक्त म्हणजे असा कलरसुद्धा छान निघून येईल. तर बघा आपला vajari मसाला, आहा एक नंबर. आणि आपली vajari फ्रायसुद्धा बघा किती छान झाली आहे. बघा ह्याच्यामध्ये मिठाचा मी अजिबात वापर केला नाही, कारण मी अगोदरच मीठ टाकलेलं होतं. ज्यावेळेस आपण vajari मॅरिनेट करून ठेवली होती तेव्हा मीठ आणि हळदीचा वापर केला होता. तर चला आता आपण गरमागरम जेवायला घेऊया. गरमागरम vajari फ्राय. बघा कलरसुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. गरमागरम आपला vajari मसाला, तो सुद्धा अगदी ओल्या नारळामधला, तसा मस्तपैकी vajari मसाला आणि गरमागरम बघा भाकरी. तर मित्रांनो आज बनवले सुकी vajari, इकडे ओल्या नारळातला vajari मसाला आणि मस्त गरमागरम भाकरी. तर मित्रांनो आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर हाईपचं बटन आलेलं आहे, तर तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्कीच हाईप करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा अगोदर आपण सुकी vajari खाऊन बघूया. परफेक्ट शिजली आहे, मीठसुद्धा अगदी परफेक्ट आहे. बघा मिठाची गरज आहे ना लागलीच नाही. अगदी झणझणीत आणि मला पाहिजे ना तसं अगदी सुंदर झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला ही recipe कशी वाटली, आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.